जुळे सोलापुरातील व्हि जी शिवदारे कॉलेजमध्ये बीकॉम इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या अभ्यासक्रमांसाठी प्रवेश सुरू झाल्याची माहिती विश्वस्त भीमाशंकर शेटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांना I T क्षेत्रात करिअर करण्याची अनोखी संधी निर्माण झाली आहे. I T क्षेत्रातील विविध प्रकारचे कौशल्य, यामध्ये प्रोग्रामिंग, डिझाईन, डेटा विश्लेषण, प्रकल्पाशी संबंधित भूमिकांचा समावेश असलेला हा अभ्यासक्रम असून यासाठी किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. हा कोर्स तीन वर्षांचा असून पूर्णतः इंग्लिश भाषेत राहणार आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी यासाठी संपर्क साधून प्रवेश घ्यावा असं आवाहन दक्षिण सोलापूर तालुका शिक्षण मंडळाचे विश्वस्त भीमाशंकर शेटे यांनी केलं.
त्यामध्ये आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये बी कॉम I T हा नवीन अभ्यासक्रम सुरू करतो. महाशासनाने त्याला आता मंजुरी दिलेली आहे. तर बी कॉम I टीमध्ये कॉमर्सचा सिलेबस अधिक त्याला कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स असा गाभा आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सोलापूर विद्यापीठामध्ये म्हणू आपण असा अभ्यासक्रम आज चालू नाही आहे. सध्याच्या घडीला साताऱ्यामध्ये अभ्यासक्रम चालू आहे. शासनाने आत्ता पंधरा जुलैच्या पत्रा पत्राप्रमाणे आपल्याला अभ्यासक्रम चालू करायची परवानगी दिलेली आहे. विद्यापीठ आणि सहसंचालक पुढील प्रक्रिया चालू आहे. येत्या येत्या चार पाच दिवसामध्ये आपल्याला विद्यापीठाचं ॲफिलिएशन मिळून जाईल आणि आपण अभ्यासक्रम या शैक्षणिक वर्षापासून.
या पत्रकार परिषदेस पी बी शेटे, राजशेखर बुरकुले, प्राध्यापक एम ए पाटील, डॉक्टर अमोल वळसंगे, प्राध्यापिका वैशाली भराडे, डॉक्टर महादेव कांबळे आदींची उपस्थिती होती.